आज आपण करतोय पारंपरिक मौसूद बाजरीचे उंडे. बाजरीचे उंडे मस्त कुस्करायचे, त्याच्यावर गरमागरम खमंग वरण, भरपूर असं साजूक तूप आणि तोंडी लावणीला मेथीची भाजी. आई ग, फक्त स्वर्गसुख. हे खाल्ल्यानंतर तुम्हाला गावाकडची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण करतोय चंपाषष्ठीचा संपूर्ण नैवेद्य, जो माझा सगळ्यात आवडता पदार्थ आहे. हिवाळ्यामधला पौष्टिक मेनू करायला सुद्धा सोपा आहे. चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण चंपाषष्ठीचा संपूर्ण स्वयंपाक करतोय, ज्यामध्ये आपण करतोय वाफवून केलेले बाजरीचे उंडे, छान खमंग वरण, मेथीची भाजी आणि भात. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी हा नैवेद्य केला जातो आणि दुसऱ्या दिवशी भरीत रोडगा केला जातो. त्याचाही व्हिडिओ तुम्हाला नंतर बघायला मिळणारच आहे. तर मार्गशीर्ष महिना हा मला थोडासा असा खूप जवळचा वाटतो, माहीत नाही का, कारण मला आठवतं की लहानपणी मी संध्याकाळी शाळेतनं घरी यायचे पाच साडेपाच वाजता आणि मार्गशीर्षाच्या गुरुवारी छान शेणाने सारवलेलं घर आणि आईने मांडलेली ती मार्गशीर्षातल्या गुरुवारची पूजा, तो प्रसादाचा जो शिरा असतो तो खूप छान आठवणी आहेत. आणि त्याच महिन्यामध्ये आई हा बाजरीच्या उंड्याचा स्वयंपाक करायची आणि मला ते खूप आवडायचे. त्यामुळे मार्गशीर्ष महिना आला की मला नाही माहिती का एक वेगळाच उत्साह माझ्यामध्ये असतो. आईची खूप आठवण येते. आत्तासुद्धा ही रेसिपी करायला घेण्याआधी मी परत आईला फोन करून परत एकदा ही रेसिपी विचारली आणि तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. मस्त वाफवून केलेले बाजरीचे उंडे, त्यासोबत खमंग अगदी साधं वरण, कुठलंही फोडणी न देता, आणि मेथीची भाजी. तर आईची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्याकडे सुद्धा तुमच्या आईबद्दलच्या किंवा लहानपणीच्या अशा काही आठवणी असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आपण सुरुवात करतोय. बाजरीचे उंडे करण्यासाठी आपल्याला बाजरीचं पीठ वापरायचं नसतं, तर आपल्याला बाजरीची भरड करून घ्यायची असते आणि त्याचे उंडे करतो. तर इथं मी तीन वाट्या बाजरी घेतलेली आहे, वजनाने साधारण अर्धा किलो असेल. तर ही बाजरी आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची, खूप नाही, एक दोन ते तीन मिनिटं कढईमध्ये भाजून घ्यायची. तर आता कढई मी तापायला ठेवली आहे. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि बाजरी एक दोन तीन मिनिटं भाजून घ्यायची. अगदी खूप जास्त डाग येईपर्यंत भाजायची नाही, नाहीतर मग उंडे असे तुटून जातील बाजरी खूप हलकी झाल्यामुळं. भाजायची का, कारण आपण पूर्वी कसं जात्यावर दळायचे आणि भरड काढायचे, आता आपण मिक्सरवर करतोय, ते नीट दळलं जावं म्हणून थोडंसं गरम करून घेऊ. तर बाजरी आपण एक दोन तीन मिनिटं मध्यम आचेवर गरम केली आहे. गॅस बंद करूयात आणि बाजरी संपूर्ण गार करून घेऊ. तर बाजरी गरम करून घेतली होती, ती आता पूर्ण गार झालेली आहे. आता याला मिक्सरमधून भरडून घ्यायचं आहे. तर इथं मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, कुठलंही घेऊ शकता.
आता थोडी थोडी बाजरी यामध्ये घालायची आहे. साधारण एक एक वाटी बाजरी घालू आणि याला जाडसर वाटून घ्यायचं. आपला बारीक रवा कसा असतो तसं. तर आपण बाजरी भरडून घेतली आहे. फार वेळ लागत नाही, अगदी लगेच होते. एक पंधरा वीस सेकंड फिरवलं की लगेच बार बाजरी भरडली जाते. हे बघा, खूप बारीक पीठ दळलेलं नाही आहे. आपला बारीक रवा कसा असतो अगदी तसंच थोडंसं रवाळ पीठ ठेवलेलं आहे. आता याला काढून घेऊयात आणि उरलेली बाजरी आपण अशीच भरडून घेऊ. तर आपली ही बाजरीची भरड तयार झालेली आहे. सगळी मी करून घेतली, पण यातली जेवढी लागणार आहे तेवढीच मी वापरते, बाकीची मी ठेवून देणार आहे. कारण शेवटी काय, हे बाजरीचं पीठच आहे, फक्त थोडंसं जाडसर आहे. हे तुम्ही साधारण एक पंधरा वीस दिवस असंच ठेवून पुन्हा वापरलं तरी पण चालतं. कारण हा पदार्थ फक्त चंपाषष्ठीलाच नाही तर तुम्ही इतर वेळीसुद्धा करून खाल, इतका चविष्ट लागतो. त्यामुळे तुम्ही थोडंसं ठेवू शकता. तर यातलं साधारण एक दोन ते तीन वाट्या भरड मी परातीमध्ये काढून घेते. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, एक चमचा सुंठ पावडर घालायची आणि एक ते दीड चमचा कच्च्या बडीशेपची अशी थोडी जाडसर भरड घालायची, किंवा कच्ची बडीशेप एकदम बारीक पूड करून घातली तरी चालेल. याला मिक्स करायचं आहे. बाकी काही नाही, मीठ, बडीशेपची पूड आणि सुंठ पूड हे तिन्ही गोष्टी अगदी आवर्जून घालायच्यात. याला मिसळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याला भिजवून घ्यायचं. साध्या पाण्यातच भिजवायचं आहे, गरम पाणी घ्यायचं नाही आहे. तर हे बघा, याला मी भिजवून घेतलं आहे आणि सुरुवातीला आपल्याला हे असं थोडंसं ठिसूळ भुसभुशीत वाटतं, पण काही हरकत नाही, आपल्याला असंच पीठ पाहिजे. आपण नेहमीच्या बाजरीची भाकरीला कसं भिजवतो तसंच भिजवून घेतलं. आता हा रवा आहे त्यामुळं भिजायला थोडासा वेळ लागतो. तर याला असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि याच्यावर झाकून याला एक पाच ते दहा मिनिट असंच भिजत ठेवायचं, म्हणजे हा रवा छान पाण्यामध्ये भिजला जाईल आणि उंडे तयार होतील. जोपर्यंत आपलं उंडाचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पटकन मस्त खमंग साधं वरण आणि मेथीची भाजी करूयात. तर वरणासाठी इथं मी साधारण एक वाटीभर डाळ शिजवून घेतली कुकरला. आपण डाळ भात कसं लावतो अगदी तसंच, काहीच घातलं नाही, फक्त स्वच्छ धुवून पाणी घालून चांगली शिजवून घेतली. यासाठी वरण थोडं जास्त लागतं कारण आपण बाजरीचे उंडे चुरून त्याच्यासोबत खातो म्हणून. आता यामध्ये घालायचं आहे किंचित हळद, साधारण एक पाव चमचा, पाव चमचा हिंग घातला आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता याला चांगलं घुसळून घ्यायचं आहे. जे आपण साधं वरण करतो ना बिना फोडणीचं, त्याचं खास सिक्रेट काय माहिती आहे, याला आपण जितकं चांगलं घुसळतो असा वर फेस येईपर्यंत तितकं वरण चांगलं खमंग होतं. तर याला मी सुरुवातीला आधी मिसळून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर हे वरण नेहमीच्या वरणापेक्षा थोडंसं पातळच करायचं, कारण आपल्याला ते चुरून उंडांसोबत खायचं आहे म्हणून. तर हे बघा, याला मी इतपत पातळ करून घेतलं आहे. हे थोडंसं उकळलं की अजून पातळ होईल. आता याला छान एक दोन तीन मिनिटं घुसळून घेऊ.
असा मस्त आवाज आला पाहिजे आणि वर असा फेस यायला हवा. तर याला एक दोन ते तीन मिनिटं चांगलं फेस येईपर्यंत घुसळून घेतलेलं आहे. आता हे वरण मी गॅसवर चढवलं आहे. आता एक याला मस्त उकळ काढायची. उकळ आली की गॅस कमी करून पाच ते सात मिनिटं मंद आचेवर उकळू द्यायचं. आपलं वरण तयार होईल. वरण उकळायला ठेवलं तोपर्यंत मेथीला फोडणी देऊ. तर इथं मी एक जुडी मेथी अशी लांब लांबच तोडून घेतली, फक्त पानं पानं घेतली नाही, कोवळी होती म्हणून लांब लांब तोडून घेतली, स्वच्छ धुतली आणि चाळणीवर निथळायला ठेवलेली आहे. आता मेथीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये घेऊयात दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मेथीच्या भाजीसाठी शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरावं, त्याने चव खूप छान येते. तर तेल आपलं हलकं गरम झालं की यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग, एक दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि पाच सहा हिरव्या मिरच्यांचा ठेचा केलेला आहे. हा लसूण मिरचीचा ठेचा घातला. याला मंद आचेवर अर्धा एक मिनिटं परतून घेऊ. तुम्ही हवं तर ठेचलेला लसूण आणि मिरचीचे तुकडेही घालू शकता, जसं आवडतं तसं. तर ठेचा परतला. आता यामध्ये घालायची पाव ते अर्धा चमचा हळद आणि इथं दोन चमचे पिवळी मूग डाळ भिजत ठेवली होती, तासभर भिजत ठेवली होती, ही भिजलेली डाळ घालायची. अगदी पंधरा मिनिटं भिजली तरी चालते. आणि याला पुन्हा एक मिनिटभरासाठी चांगलं परतून घ्यायचं. डाळ मस्त एक दीड मिनिटं परतून घेतली. आता गॅस थोडासा मोठा करायचा, म्हणजे चरचरीत फोडणी बसावी कढई तापून. एक दोन सेकंड गॅस मोठा केला की ही मेथीची भाजी घालायची. आता गॅस कमी करूयात आणि ही भाजी आता अशी थोडी हलवून घेऊ, म्हणजे खाली लगेच करपणार नाही. मध्ये मध्ये वरण पण असं ढवळून घ्यायचं. आणि इकडे ही भाजी बघा, मी अशी थोडीशी हलवून घेतली, पण अजून भाजी पूर्ण बसलेली नाही. भाजी जेव्हा पूर्ण खाली बसेल त्यावेळेसच मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज चुकत नाही. तर एक अजून एक दोन मिनिटं ही भाजी हलवली की छान बसली जाईल. आता ही भाजी बघा पूर्ण खाली बसलेली आहे. आता आपल्याला मिठाचा अंदाज बरोबर येणार. मग यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. पालेभाजीला मीठ थोडं कमी घालायचं, कारण पालेभाजी स्वतःच थोडीशी खारट असते. याला मिसळून घ्यायचं आणि आता एक तीन ते चार मिनिटं झाकण न ठेवता ही भाजी आपल्याला अशीच शिजवून घ्यायची. तर हे बघा, मेथीची भाजी मी तीन चार मिनिटं चांगली परतून घेतलेली आहे. त्याच्यातलं पाणी पूर्ण आटलंय. गॅस बंद करायचा आहे. मेथीची भाजी झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं साजूक तूप किंवा तेल घालायचं, कच्चं तेल, म्हणजे भाजीचा कडवटपणा अजिबात जाणवत नाही. गॅस मी बंद केला आणि तूप घालून याला मिसळून घेतलं. आपली मेथीची भाजी तयार झाली आहे. तर दुसरीकडे आपलं वरणसुद्धा मस्त मंद आचेवर छान उकळलेलं आहे आणि हे बघा अगदी खमंग सुगंध येतो, इतकं सुंदर वरण तयार झालेलं आहे. यामध्ये आपण कुठेच तेल वापरलं नाही, पण गॅस बंद करून यामध्ये एक चमचाभर कच्चं तेल घालायचं, शक्यतो शेंगदाण्याचं घाला म्हणजे चवीला छान लागतं. तेल घातलं की याला मिसळून घ्यायचं. आपलं खमंग असं साधं वरण तयार झालंय, भाजी तयार झालेली आहे. उंडे करायला घेऊ. इकडे एक दहा पंधरा मिनिटं आपलं हे पीठ चांगलं भिजलेलं आहे. हे बघा, पीठ चांगलं का भिजवायचं, कारण थोडी भरड आहे ना, ती थोडीशी पाण्यामध्ये भिजली गेली पाहिजे. एकदा थोडंसं याला मळून घेऊयात. आता याच्यातनं बडीशेप आणि सुंठेचा मस्त सुगंध येतोय. तुम्हाला अगदीच वाटलं की पीठ खूप घट्ट आहे तर थोडंसं पाणी घेतलं तरी चालेल. तर आपण याला चांगलं मळून घेतलेलं आहे. आता यातला छोटासा गोळा याच्यातनं काढून घ्यायचा. हा गोळा काढला की आता आपल्याला अंगठ्याने याला असं पोकळी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे उंडे असे खूप जाड ठेवायचे नाहीत, म्हणजे त्याची जी कडेचं जे आवरण आहे ते फार जाड नाही करायचं. आपली भाकरी कशी असते ना, भाकरीपेक्षा किंचित जाड. हे बघा, अशा पद्धतीने आतमध्ये पोकळी झाली पाहिजे. आणि त्यानंतर इकडून अंगठ्यात घालून याला थोडंसं असं बंद करायचं, अंगठा काढून घ्यायचा आणि हे टोक असं दाबून घ्यायचं आणि याला थोडासा असा उभट आकार द्यायचा. तर अशा प्रकारे आपले हे उंडे करून घ्यायचे. आता एका चाळणीला तेल लावून घेतलंय, त्याच्यावर आपल्याला हे उंडे असे ठेवून घ्यायचे. तर आपण जेवढे बसतील तेवढे उंडे एका चाळणीवर करून घेऊया. तर मी पुन्हा एकदा उंडा करून दाखवते. आपलं भाकरीचं पीठ घेतो त्यापेक्षा थोडं कमी पीठ घ्यायचं, थोडासा गोळा करायचा, उभट आकार देऊन अंगठा रुतवायचा आणि अंगठ्याने आतपर्यंत पोकळी करायची आणि दुसऱ्या हाताने त्याला दाबून घ्यायचं आणि पातळ करायचं. बरेच जण अशीच्या अशी वाटीसुद्धा उकडून घेतात, तसं केलं तरीही चालेल. मी याला असं बंद करून घेते. खरं तर हे तर उंडे झाले, पण याच्यासोबत दिवेसुद्धा केले जातात आणि ते सुद्धा वाफवले जातात. याच पिठाचे दिवे करायचे. तर अशाच प्रकारे आपण सगळे उंडे करून घेऊया. तर इथं आपले सगळे उंडे करून झालेले आहेत आणि एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर नऊ मध्यम आकाराचे उंडे तयार झालेत. याला मी चाळणीवर असं थोडंसं लांब लांब ठेवलेलं आहे, कारण हे वाफलल्यानंतर फुगतात. आता इकडे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे हे उंडे उकडण्यासाठी. तर चाळणी जर तुम्ही घेणार असाल तर असं भांडं घ्या की ज्याच्यावर चाळणी व्यवस्थित बसेल. आता ही उंड्याची चाळणी याच्यावर ठेवली, याच्यावर झाकण द्यायचं आणि याला मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायचं, किंवा थोडासा कमी वेळ लागू शकतो जर तुम्ही अजून पातळ केले तर, किंवा थोडेसे जाड असतील तर जास्त वेळ लागू शकतो. तर एक पंधरा वीस मिनिट झालेली आहेत आणि आपले उंडे मस्त वाफललेले आहेत. कसे ओळखायचे हे बघा, असं याला हात लावला की ते अजिबात चिकटत नाही, याचा अर्थ उंडे व्यवस्थित शिजलेले आहेत.
गॅस बंद करूयात. तर मस्त गरमागरम उंडे तयार आहेत. गरमागरमच वाढायचे, चवीला खूप छान लागतात. मेथीची भाजी तयार आहे, खमंग वरण तयार आहे, भात तयार आहे, सोबत तुपाची धार. मस्त गरमागरम नैवेद्याचं पान वाढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आज आपण बाजरीचे उंडे आणि त्यासोबत बाकीचा सगळा स्वयंपाक बघितला जो आपण चंपाषष्ठीच्या दिवशी नैवेद्यासाठी करतो. पण आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हे उंडे खायचे कसे? तर उंडे असे गरम गरमच ताटात घ्यायचे, साधारण एका वेळी एक किंवा दोन ते असे चुरायचे, त्याच्यावर मस्त गरम गरम वरण घालायचं, भरपूर वरण घ्यायचं, मस्त दोन तीन चमचे तूप घ्यायचं, छान चुरायचं जसं आपण भाकरी चुरतो, आणि मग हातानेच खायचं, चमच्याने खायचं नाही. मस्त असं वरपून खायचं, सोबत मेथीची भाजी तोंडीला लावायची. अशा प्रकारे आपण बाजरीचे उंडे आणि वरण खाऊ शकतो. काही जणांकडे हेच बाजरीचे उंडे गुळवणीसोबत सुद्धा केले जातात, म्हणजे अगदी सेम अशीच पद्धत आहे उंड्याची, फक्त आपण गुळवणी करतो पुरणपोळीसोबत, त्याच्यासोबत सुद्धा खाल्ले जातात. तर अशा वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळ्या भागांमध्ये आहेत. तर आजचा हा संपूर्ण स्वयंपाक कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या आईची पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.